सध्याचं राजकारण हास्यास्पद बनलंय. ते जाती व्यवस्थेवर आधारित आहे. जातीभेद नष्ट पाहिजेत हे काम तरुणांनी हाती घेतल्याशिवाय देशाला तरुणोपाय नाही. त्यासाठी सर्वत्र पुन्हा प्रतिसरकारची निर्मिती व्हावी असं मत सुप्रसिद्ध साहित्यिक ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त प्राध्यापक डॉक्टर भालचंद्र नेमाडे यांनी व्यक्त केलंय. सांगली जिल्ह्यातील प्रतिसरकारचे प्रणेते क्रांतिअग्रणी जी डी बापू लाड यांच्या नावे दिल्या जाणाऱ्या पुरस्कार प्रदान प्रसंगी ते बोलत होते. हा पुरस्कार प्रसिद्ध नाट्य व चित्रपट दिग्दर्शक जब्बार पटेल यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. रोख एक लाख रुपये असं पुरस्काराचं स्वरूप आहे. यावेळी आमदार अरुण लाड, प्रतिभा नेमाडे, ॲडव्होकेट प्रकाश लाड, क्रांतिदूत संघाचे अध्यक्ष किरण लाड, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, सत्यविजय बँकेचे अध्यक्ष बाळासाहेब पवार, उद्योजक उदय लाड, दिलीप लाड, क्रांती कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड प्रमुख उपस्थित होते. यावेळी बोलताना प्रसिद्ध दिग्दर्शक जब्बार पटेल म्हणाले की मी नीतिमान चारित्र्यवान आहे असं मान्य करून भालचंद्र नेमाडे यांनी सांगितल्याप्रमाणे हा पुरस्कार देण्यासाठी आलोय, पण खरोखरच त्यांना माझ्या हस्ते पुरस्कार द्यावा इतकी माझीही योग्यता नाही. महाराष्ट्र पर्यटन विभागाला सांगा आणि कराड मार्गे कुंडलला ती गाडी वळवून हे लाड नाना पाटील यांची स्मारकं दाखवायला सांगा. नेमाडे सिनेमाचे उत्तम समीक्षक आहे. ते ज्ञानाचा एक अभूतपूर्व समुद्र आहे. त्यांचा विश्व साहित्याशी संबंध आहे. खरं साहित्य त्याला म्हणायचं असतं की जे बंडखोरी करतं. सिनेमाचे संगीत हे खरं लोकसंगीतच आहे. नेमाडे सरांनी काव्यक्षेत्रात काम करायला आता सुरुवात केली. आजी ही कविता अप्रतिम असून त्यांना या क्षेत्रातही भरीव काम करण्यासाठी माझ्या शुभेच्छा असल्याचं प्रसिद्ध दिग्दर्शक जब्बार पटेल यांनी यावेळी सांगितलंय. प्रतिसरकारपेक्षा पत्री सरकारचं योग्य वाटतं, ते आजही असावं असं वाटतं. नेनिवांच्या माध्यमातून चालवणारा मी माणूस आहे. जीडी बापू एका ठिकाणी म्हणतात की पाय घसरण्यापेक्षा प्रतिज्ञा मोडलेली चांगली असते. आपण आपली मुळं कशात आहेत हे पाहिलं पाहिजे. आजचं राजकारणी फार वेगळे चाललेत, त्यांचं वरच्यावर काही वेगळंच चाललेलं असतं. राजकारणातले आजचं वातावरण खूप हास्यास्पद झालंय. आपली डोकीच चालत नाही, इकडचं सोडून तिकडे जातात. तरुणांनी सजग होऊन या परिस्थितीकडे पाहिलं पाहिजे. रोज शेतकरी आत्महत्या करतायत, कशामुळं? मुंबईतील अर्ध्या मराठी शाळा बंद पडल्यात, भाषेकडे दुर्लक्ष होत आहे, याकडे गांभीर्यानं पाहिलं पाहिजे. महात्मा फुले अशा माणसाचं साहित्य मराठी साहित्य अभ्यासक्रमात नसावं हे डोकं नसल्याचं लक्षण आहे. मराठी ही जगातली दहावी भाषा आहे, तिचा योग्य सन्मान झाला पाहिजे असं मत डॉक्टर भालचंद्र नेमाडे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलं.
त्यासुद्धा दोन दोन तास तिथे बसले आणि बसले, बोलले आणि त्यांना कंटाळा आलाच नव्हता, पण पुन्हा मागे गेले आणि पुन्हा आज सकाळी आले. म्हणजे त्यांना सुद्धा किती उत्सुकता आहे, म्हणजे नेमाडे सर ते कुतूहल आहे, हे सुद्धा तुमच्या समजावून ध्यानात यावं म्हणून सांगितलं. आणि आज सुद्धा जब्बार पटेल सर आले, आज सुद्धा त्यांचा अनेक विषय दोघांचे विषय झाले आणि आपण बापूंची जयंती आपण घेतली, तिकडे सुद्धा आले आहेत का, त्यांना एकमेकाला समजून घेणं आणि एकमेकाचा अभ्यास करून घेणं हे महत्त्वाचं वाटलं. पण बोलत झाले, बोलत बसले आणि असे आज पाहुणे आपल्याला भेटले आणि तुम्ही सुद्धा चांगल्या संख्येनं आणि चांगल्या अगदी मी समजून घेतलं कोण कोण आलं, म्हणजे म्हणजे कधी तुम्ही येत नाही अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही आला का. नेमाडे सर, काकी आणि जब्बार पटेल यांना समजून घ्यायचं होतं, ऐकायचं होतं, त्यामुळे तुमचं सुद्धा अभिनंदन केलं पाहिजे. धन्यवाद.
धन्यवाद नेमाडे सर.
मित्र हो आणि अध्यक्ष महाराज, माझ्या बरोबर व्यासपीठावरचे माझे मित्र आणि माझ्यासमोर बसलेले माझे कितीतरी प्रिय विद्यार्थी, कलिग, अशी सगळे सगळ्यांची मी नावं घेतली तर त्याच्यातच माझा अर्धा तास जाईल. त्यामुळे मी आता एवढं आटपून आपल्याला विनम्र अभिवादन करून माझ्या बोलण्याला सुरुवात करतो. त्याआधी मला सर्वात आधी जे कालपासून सारखं जाणवत आहे ते हे की ह्या क्रांतिकारकांच्या या प्रदेशात, मी खानदेशातून आहे, आमच्याकडे क्रांतिकारक होते, पण आमच्याकडे मिळमिळीत क्रांतिकारक होते. म्हणजे साने गुरुजी, मग धनाजी नाना नावाचे होते, त्यांनी आदिवासींच्यात काम करून ते आपलं आपलं काम केलं. पण इथले जे क्रांतिकारक ते माझ्या फार आवडीचे होते त्या काळात सुद्धा. म्हणजे खेड्यात तुम्हाला माहिती आहे काही काही नसतंच, तुम्हाला नुसतं ते उभं करून जातात, आईबाप काहीतरी काम करत असतात. त्यावेळी मी एक काठी अशी, आमच्याकडे पुराणं म्हणतात त्याला, तर ते अशी काठी घेऊन तिथली जी काही तणबिणं झुडपं झाडपं असतात ना, ती बदा बदा अशी कापत होतो सारखी काठीनी. आणि हे दुष्ट इंग्रज लोक आहेत आणि यांना आपण असं मारलं पाहिजे, असं आमचं मराठी शाळेतलं रूपक होतं. हं, तर तेवढंच आम्ही क्रांती करू शकलो. आणि आत्ता प्राचार्य होते, तिथे येऊन काही विद्यार्थ्यांसमोर बोलत जा, काही चर्चासत्रात भाग घेत जा. मग मी चर्चा केली, म्हटलं काय उपयोग आहे त्याचा बोलून काही अमुक, म्हणजे ते उपयोग बिपयोग सोडून द्या, इथे तरी याचा काय उपयोग आहे. तेव्हा तुम्ही तिथे आला तर आमच्या काही दहा लोकांना कळेल किंवा इतर लोकांना काही पटेल. आम्ही मोठमोठ्या लेखकांना बोलवतो, त्यांच्याशी तुम्ही वाद घाला आणि काहीतरी पटवून द्या लोकांना. ते मला खूप पटलं आणि तेव्हापासून मी सेमिनारला जायला सुरुवात केली. किंवा मला हे पटलं, हे म्हणजे मोठे मार्गदर्शक माझे होते, जसे गोमा पवार माझे अनेक क्षेत्रात मार्गदर्शक होते की बारीक बारीक गोष्टी ते मला समजावून सांगायचे. आम्ही ब-, ब-, काय मी काय म्हणायचं, नेणिवांनी चालणारा माणूस आहे मी, कवीच आहे मुळात. त्यामुळे नेणिवा ज्या असतात आपल्या सुप्त मनात ज्या काही गोष्टी असतात त्यानुसार आपण सगळं केलं पाहिजे या मताचा मी आहे. पण असे मला चांगले मित्र मार्गदर्शक मिळाले की ज्यांनी मला बरोबर काय सल्ला दिला आणि त्यावेळी मी खरोखरच मग ठिकाणावर आलो. आणि पटत नसलं तरी ते करावं लागतं. जे आता मी जी डी बापू यांच्या चरित्रातही पाहतो की आपल्या नेणिवांमध्ये आपल्या ज्याला मानसशास्त्रज्ञांनी जे भाग करतात मनाचे, एक म्हणजे तुमचं अनकॉन्शियस एक असतं आणि कॉन्शियस एक असतं, हे अगदी मान्य झालेलं आहे. आता आणखीन मानसशास्त्रज्ञांनी सुपर इगो असा एक भाग काढलेला आहे. सुपर इगो, इगो आणि त्याच्या खाली सगळ्यात असतो तो इड असा, म्हणजे तो आपला नेणीवा अशा असतात. तर या सगळ्यांचा नेहमी मनात आपला ताबा घ्यायचा प्रयत्न चाललेला असतो, मनात म्हणजे मेंदूवर. जी डी लाड कुठल्या नाशिक तरुणात म्हणजे बेचाळीस त्यावेळी एक कॉम्रेड त्यांच्याबरोबर होते डांगे, आणि त्यांच्यात त्यांनी एक प्रश्न असा विचारला की आपण कम्युनिस्ट आहोत, पण मी मराठा कम्युनिस्ट आणि तुम्ही ब्राह्मण कम्युनिस्ट असा भेद कशामुळे राहतो इतकं झाल्यावर? आपल्या सगळ्या कॉम्रेड लोकांमध्येही आपल्याला असं म्हणणं, हां ते ब्राह्मण कम्युनिस्ट हा मराठा असं कशामुळे? तर ते त्यांनीच त्यांच्या आत्मचरित्रात आहे की थोडा वेळ ते गप्प बसल्याने म्हणाले याचं उत्तर काळच देईल, काळच देईल, म्हणजे त्याला काही उत्तर सापडेच ना की याला असं का म्हणतात. तर ही जाती रचना जी आजपर्यंत इतक्या खोल गेलेली आहे आपल्या, हां तर तिचं काय स्वरूप आहे, ती अशी निर्मूलन करणं शक्य आहे का, आणि नुसतं बोलून बकवास करून चालते का ती? हां किती लोकांनी बकवासी केल्या मला सांगा, पण मोडली का जात कोणाची? अगदी जातीवर लिहिणाऱ्या लोकांनी सुद्धा हे लिहिलं, पण त्यांच्यानंतर त्यांच्या जातीत मोठ्या प्रमाणावर जाती येत आहे. हे अगदी तुम्ही उदाहरणावरून सांगा, आता मी बोलत नाही कारण पोलीस प्रोटेक्शनमुळे ते बोलणं बरोबर नाही. तर थोडक्यात म्हणजे आज जरी तुम्ही पाहिलं तर नुसतं बोलणं आणि विचार न करणं हे आपलं कॉमन झालं आहे की हे कशामुळे चालतं. आज जे काही राजकारण चालतं आहे जातीवर चाललं आहे सगळं, की त्याची जात त्याला, त्याची जात त्याला, हे इकडे हे इतके शिकेपी इतके, तर मग आपण मराठा बाजूला इकडे, हे तिकडे शेड्यूल का, तर आपण मग उभे करून आपल्याकडे म्हणजे तिकडचे लोक तर आपल्या या मोगल लोकांना, मुसलमान लोकांना हिंदू म्हणायचे, हं की हे अकबर, शहाजहान हे हिंदू माजलेले आहेत असं नादिरशहाचं वगैरे पत्र आहे या तिकडच्या मोगल लोकांचं. कारण हिंदू म्हणजे सगळे इकडचे, सिंधूच्या इकडचे सगळे हिंदू, अशी सगळी आपली त्यावेळची पद्धती. हे मध्येच कोणतरी मला वाटतं इंग्रजांनीच खानेसोबारीत हिंदू शब्द टाकला, त्याच्या आधी हिंदू शब्द नव्हता. तुम्हाला तुकारामात, ज्ञानेश्वरीत, लीळाचरित्रात हिंदू सापडणार नाही, हं फक्त जातीची नावं सापडतील, फार तर वैश्य आहे मी, अमुक झालं, जाती शूद्र केला व्यवसाय असा आहे. परंतु हिंदू वगैरे असा शब्द आला कुठून, हा कशाकरता आला, त्याच्या मागे काय पॉलिटिक्स आहे, हं हे सगळं शोधून मगच ते शब्द वापरावे, नाहीतर नुसतंच जाती निर्मूलन आणि हिंदुत्ववाद आणि अमुकवाद तमुक करणं हे डोकं नसल्याचं लक्षण आहे. कारण आपण आपल्या मुळाशी जातच नाही आहे. असं काहीतरी आता तुमच्यासारख्या क्रांतिकारक अशा लोकांनी शोधून काढावं आणि तरच आपल्या देशाला तरुणोपाय आहे, एवढंच मला शेवटून सांगावं लागतं. शेवटी मित्र हो, या कुंडलसारख्या तीर्थस्थळात माझा एवढा सन्मान केला म्हणजे हा मला फार मोठा सन्मान वाटतो. आपण मला या निमित्ताने उपकृत केलं. मी आपला जन्मभर ऋणी राहील.
धन्यवाद आदरणीय सर. क्रांती अग्रणी पुरस्कार.
आदरणीय रंगमंच आणि कुंडलकर मंडळी, आयुष्यात असा प्रसंग कुणाला येऊ नये, तर शत्रूला पण येऊ नये. मी पहिल्यांदा प्रतापांना म्हटलं की हे काय करताय तुम्ही? ज्या माणसानं साहित्यामध्ये, समाजकारणामध्ये एवढं उत्तुंग असं काहीतरी मिळवलं आहे, त्या माझ्यासारख्या एका सामान्य माणसाला जो साहित्यिक नाही त्या माणसाकडून त्या सत्कार करायचा म्हणजे अभूतपूर्व काहीतरी तुम्ही निर्णय घेताय. कुंडलकर मंडळी, तुम्ही मला खरं क्षमा करा, कारण I don't deserve that. <laughs> हे काय झालं याचे आता अरुण हे प्रताप मला म्हणाले की ते म्हणाले की शेतकऱ्याला द्या. मी काही शेतकरी नाही, माझे आजोबा शेतकरी होते म्हणून ते पटेल नाव आहे. तुळजापूरच्या अलीकडे आळजापूर नावाचं गाव आहे, तिथे आमची शेती, म्हणून आम्ही पटेल म्हणजे पाटीलचं पटेल. पण ती शेती काय आमच्या वडिलांनी सोडली, ते सरकारी नोकरीत गेले, ते आमच्या चुलत भावंडाकडे गेले. शेतकरी मी चुलत अर्थानं शेतकरी, खऱ्या अर्थानं नाही. आणखीन एक शब्द प्रतापने सांगितला तो भयंकर होता. नेमाडे सर म्हणले, चारित्र्यवान आणि नीतिमान मनुष्य हवा. मला खात्री आहे इथे जेवढे लोक जमलेले आहेत, कुठल्याही धर्माचे, जातीचे, कुणी असतील सर, कुणी स्वतःला मी नीतिमान आहे बरं का म्हणून मी नेमाडेला देऊ शकतो पुरस्कार, असा एक जगातला पहिला वेडा माणूस असेल असा जाहीर करणार. पण केवळ नेमाडे सरांच्या प्रेमासाठी मी स्वतःला नीतिमान, चारित्र्यवान, आधी त्या बायका हसतायत, हा तर सिनेमातला माणूस आहे, हा चारित्र्यवान कसा असेल? पुरुषांना जरा लपवलपीची सवय असल्यामुळे थोडी असेल, पण तुमच्या चेहऱ्यावर मला दिसतंय हा माणूस फसवतोय बरं का. तरी पण मी कुंडलकरांनी मला नीतिमान म्हटलं, वहिनी ह्या एका सगळ्या म्हणजे शिका पक्ष त्यातून काँग्रेस आणि हे नातं जे सांगत गेले इतकं परखड शब्दात होतं की because I was recording मला ते घ्यायला लागलं, मी काय करणार काय, आणि मी ते घेतलं आणि प्रामाणिकपणे ते बोलले. मला म्हणाले हे तुम्ही कुठे वापरणार आहे का? म्हणलं हो, हे रिसर्च म्हणून माझ्याकडे राहणार नाही, पण मी खूप बोललो आहे. म्हणलं बोललाय तुम्ही, पण it's a very private matter, हे माझं असणार आहे, तर तुम्ही काळजी करू नका, तुमची मतं इथं अधोरेखित झालेली आहे. पण बापू म्हणाले ठीक, हे तुझ्याकडे राहू दे, मी फार परखड बोललो आहे, पण एक शेवटचं सांगतो, यशवंतराव चव्हाण माणूस फार मोठा आहे. मी जे बोललो ते खूप वैयक्तिक पक्षाच्या देवतेवरचं, महाराष्ट्राच्या राजकारणावरचं एक भाष्य आहे, त्या काळाचा एक भाग तुला कळावा म्हणून तो आहे. पण मी शेवटी सांगतो की this should be recorded की तरी अल्टिमेटली मतभेद हा असतो, पण यशवंतराव चव्हाण नावाचा माणूस महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला नसता आजचा जो आधुनिक महाराष्ट्र दिसतोय तो नसता दिसला. असं इतकं आणि सुदैवाने ते रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे, पण ते it's my personal recording. उद्या कोणीतरी सोशल मीडियात कोणी मागायला आले तरी अनेक वाद त्यातून होतील असं असल्यामुळे.